इंग्लिश सेंटेन्स ही स्टूट अप तो उभा राहिला द रूम इज डार्क खोलीत काळोख आहे द टँक इज फुल टाकी भरली आहे द वर्क इज डन काम झालं आहे देअर इज वन वे एक मार्ग आहे देअर इज सायलन्स शांतता आहे देअर इज नॉट टाईम वेळ देअर इज नॉट हरी काही इज नो वॉटर पाणी नाहीये देअर इज वन मोर आणखीन एक आहे दे ऑल ड्रोन ते सर्व बुडले दे ऑल एंटर त्या सर्वांनी प्रवेश केला वेळ डू यू तुम्ही कुठे काम करतात आय ॲम जस्ट तुम्ही मी मी आत्ताच येत आहे हू टूक माय फोन माझा फोन कोणी घेतला आय विल अल्वेज बी विथ यू मी नेहमी तुझ्या सोबत असे